आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
लोहोम पंचक्रोशीत पक्षी व प्राण्यांच्या चारा पाण्यासाठी अनोखा उपक्रम. खंडाळ्याच्या पश्चिमेला मांढरदेवच्या पायथ्याला वसलेल्या लोहोम, झगलवाडी, लिंबाचीवाडी, घाडगेवाडी, पालाने, ढेबेवस्ती, कर्णवडी येथे डोंगरांमध्ये ज्या ठिकाणी जलस्रोत आटलेले आहेत व ज्या ठिकाणी मोर, लांडोर, कावळे, पोपट, चिमण्या, भोरड्या, पान कोंबड्या, बहिरी ससाना इत्यादी पक्षी व हरिण, तरस, भेकर, लांडगा, कोल्हा इत्यादी वन प्राण्यांची वर्दळ असते, अशा 30 ठिकाणी पाणवठ्यासाठी 25 लिटरच्या बादल्या रोवल्या आहेत व चाऱ्यासाठी ट्रे ठेवलेले आहेत. चाऱ्यांमध्ये धान्य, फळे, भाजीपाला इत्यादी सोय केलेली आहे. खंडाळा विभाग शिक्षण समिती संचलित पंचक्रोशी विद्यालय जवळे लोहोम फाटा, तालुका खंडाळा येथील विज्ञानप्रेमी, पर्यावरणप्रेमी, उपक्रमशील शिक्षक श्री धनाजी वसंत DV Gaikwad व निसर्गमित्र निलेश सुतार यांच्या संकल्पनेतून या उपक्रमास सुरुवात झाली. विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचे सहकार्य मिळाले. यामध्ये धनेश लिमन, आर्य लिमन यांनी बोरवेलचे पाणी उपलब्ध केले. निखिल केदारी, तन्मय लिमन, जयेश सुतार, ईश्वर सुतार, धीरज गायकवाड, सुजय जाधव, साहिल जाधव, अनिल ढेबे, मारुती धायगुडे, वरद शेंडे, साहिल कासुर्डे, साहिल ढेबे, श्रेयस नेवसे हे विद्यार्थी सहभागी झाले. या उपक्रमाचं नियोजन एप्रिल ते जून असं 3 महिने केलंय. या कालावधीत चारा व पाणी याबाबत दर 3 दिवसांनी आढावा घेतला जात आहे. या उपक्रमास लोहोम सोसायटीचे संचालक आदर्श शहा, राष्ट्रपती पोलीस पदक विजेते वाल्मिक मांढरे, पोलीस महासंचालक सन्मान विजेते पोलीस निरीक्षक राजेश गायकवाड, शिवभक्त गणेश मांढरे, प्राचार्य शिरावळे, घाडगेवाडीचे सरपंच हिरालाल घाडगे, अमेरिका स्थित अमोल गायकवाड सिनियर लीड इंजिनियर, लोहोमचे माजी सरपंच प्रशांत गायकवाड, RBI officer हरिभक्तपरायण तानाजी शिंदे महाराज, प्रगतशील शेतकरी अतुल गायकवाड, राजू भाऊ, सागर जाधव, भरत दीक्षित, चिंतू अण्णा उद्योजक, श्याम घनश्याम लिमण, सुनील लिमण बापू यांचे सहकार्य मिळाले. सदर उपक्रमाचे लोहोम परिसरातून खूप कौतुक होत आहे. पारायण मंडळ झगलवाडी, लिंबाचीवाडी, घाडगेवाडी यांनी उपक्रमात सहभागी सदस्यांचा सत्कार केला. पर्यावरण संतुलन करणे व उपाययोजना या विषयांवरील निबंध लेखन स्पर्धेत गायकवाड यांना महाराष्ट्रात प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले होते. त्या रकमेचा विनियोग त्यांनी या उपक्रमासाठी केला. त्यांच्या या अनोख्या उपक्रमातून एक नवीन कृतीयुक्त आदर्श शिक्षण क्षेत्रात व युवकांसमोर ठेवलाय. खंडाळा विभाग शिक्षण समितीचे अध्यक्ष शंकरराव गाढवे, उपाध्यक्ष सुरेश पवार, सचिव अनिरुद्ध गाढवे दादा, संचालक SN Gaikwad व SR Sawant यांनी उपक्रमाचे कौतुक केले.